खोटं प्रमाणपत्र सादर करून दिलेली UPSC परीक्षा आणि नोकरीवर रुजू झाल्यानंतर सुरू झालेला राजेशाही थाट या सगळ्यामुळे प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी pooja khedkar यांच्या अडचणी आता दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. या प्रकरणाचे रोज नवनवे पैलू उलगडत आहेत. एवढंच नाही तर या संपूर्ण घटनेत आता pooja khedkar यांच्या पालकांचीही एंट्री झाली आहे. अमाप संपत्ती आणि गैरव्यवहाराचे आरोप असलेलं खेडकर कुटुंब आता चांगलंच चर्चेत आलंय. pooja khedkar यांचा मनमानी कारभार आता त्यांना चांगलाच महागात पडल्याचं दिसतंय. पूजा यांच्या मनमानी कारभारामुळे त्यांची पुण्यातून वाशिममध्ये बदली तर करण्यात आली, पण त्यांच्या पुढच्या अडचणी आणि आरोपांचा विळखा मात्र झपाट्याने वाढताना दिसतोय. pooja khedkar यांच्यावर असलेल्या आरोपांविषयीची माहिती आपण मागच्या व्हिडिओतून समजून घेतली होती. त्यानंतर आता पूजा यांच्या आई आणि वडिलांवर कोणते आरोप आहेत, त्यांच्यावर कोणते गुन्हे दाखल झालेत आणि खेडकर कुटुंबाविषयी आतापर्यंत पुढे आलेल्या वादग्रस्त प्रकरणांची माहिती आज आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. UPSC ची परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर पूजा दिलीप खेडकर यांची एक महिन्यापूर्वी सहाय्यक जिल्हाधिकारी अधिकारी म्हणजेच प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून पुण्यात नियुक्ती करण्यात आली. pooja khedkar यांनी दृष्टीदोष प्रवर्गातून UPSC परीक्षा उत्तीर्ण केली आणि मानसिक आजाराचं प्रमाणपत्र सादर केलं. याच आधारावर त्यांना विशेष सवलत मिळाली आणि त्या IAS झाल्या. त्यानंतर त्यांना 6 वेळा वैद्यकीय तपासणीसाठी बोलवण्यात आलं, पण त्या एकदाही तिथे गेल्या नाहीत. पुण्यात रुजू होण्याच्या आधीच pooja khedkar यांनी जिल्हाधिकाऱ्यांना मेसेज केला आणि स्वतंत्र केबिन, गाडी आणि निवासस्थानाची मागणी केली. मात्र ट्रेनी अधिकाऱ्यांना या सुविधा देता येत नाहीत असं त्यांना सांगण्यात आलं. तरीही त्यांच्या मागण्या सुरूच राहिल्या. या सगळ्यानंतर त्यांनी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्याची केबिनही बळकावली. एवढंच नाही तर pooja khedkar यांनी स्वतःच्या खाजगी ऑडी कारला लाल दिवाही लावून मागितला. याशिवाय या खाजगी कारच्या मागे त्यांनी महाराष्ट्र शासन असं लिहिलं होतं. ही कार घेऊन त्या पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात जात होत्या. मात्र आता ही कार पोलिसांनी जप्त केली. या संपूर्ण घटनेच्या निमित्ताने pooja khedkar यांच्या आई मनोरमा खेडकर या सुद्धा वादाच्या भोवऱ्यात अडकल्या. मनोरमा खेडकर यांचे 2 व्हिडिओ माध्यमांवर व्हायरल झाले. यातला एक व्हिडिओ म्हणजे त्यांच्या घराची चौकशी करण्यासाठी पोलीस गेले असता त्यांच्या आईने पोलिसांना आणि माध्यमांना दमदाटी केली, तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्या हातात पिस्तूल घेऊन एका शेतकऱ्याला धमकावताना दिसतात. मनोरमा खेडकर यांच्यावर मुळशीतील जमीन हडप केल्याचा आरोप आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच त्यांचा पिस्तुलाचा परवाना रद्द करण्याची नोटीसही बजावण्यात आली आहे.
पूजा यांचे वडील दिलीप खेडकर हे सनदी अधिकारी होते. यावेळी दिलीप खेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीकडून लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यावेळी दिलेल्या निवडणूक प्रतिज्ञापत्रात त्यांचं उत्पन्न आणि मालमत्ता 40 कोटी रुपये असल्याचं म्हटलं होतं. त्यांच्याकडे 110 एकर जमीन आहे. pooja khedkar यांनी दृष्टीदोष असल्याचं प्रमाणपत्र आणि OBC non creamy layer प्रमाणपत्र सादर केलं होतं. अहमदनगरच्या जिल्हा रुग्णालयातून त्यांना हे प्रमाणपत्र प्राप्त झाल्याची माहिती पुढे आली. शिवाय पूजा यांच्या नावावर 22 कोटींची संपत्ती आहे. त्यामुळे pooja khedkar यांनी 8 लाखांच्या आत उत्पन्न दाखवून नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्र कसं मिळवलं हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. या प्रकरणात पुणे पोलिसांनी चौकशी आणि कारवाई सुरू केली. पूजा यांच्या खाजगी गाडीवर अंबर दिवा लावल्याने त्यांच्यावर 27,000चा दंड ठोठावण्यात आलाय. केंद्राने या प्रकरणासाठी चौकशी समिती स्थापन केली असून ही एक सदस्यीय समिती या प्रकरणाची चौकशी करणार आहे. IAS अधिकारी pooja khedkar यांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे नोकरी मिळवली असं स्पष्ट झाल्यास त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल होऊ शकतो. या संपूर्ण प्रकरणानंतर आता pooja khedkar यांची वाशिममध्ये बदली करण्यात आली. मात्र एवढं सगळं घडल्यानंतरही पूजा यांच्या वडिलांनी आपल्या मुलीची पाठराखण केली. माझ्या मुलीने काहीही चूक केलेली नाही. महिलेने बसण्यासाठी जागा मागणं चुकीचं आहे का? आम्ही आमची बाजू समितीसमोर मांडू असं त्यांनी म्हटले. या सर्व प्रकारावर pooja khedkar यांना विचारले असता त्यांनी सुद्धा यावर मौन बाळगले. तर दुसरीकडे विविध गुन्हे दाखल झाल्यानंतर pooja khedkar यांच्या आई मनोरमा खेडकर यांचा फोन बंद असून त्या फरार झाल्याचंही सांगण्यात येते. pooja khedkar यांच्यावरचे आरोप सिद्ध झाल्यास त्यांच्यावर कारवाई होईलच, पण देशभरातील तरुण तरुणी IAS, IPS आणि IFS बनण्यासाठी जीव पणाला लावून मेहनत घेतात. परंतु यासारख्या प्रतिष्ठित परीक्षांमध्ये असे प्रकार आढळून आल्यास वर्षानुवर्षे अतोनात मेहनत करणाऱ्या सर्वसामान्य विद्यार्थ्यांचं काय, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.